एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. खोक्याबाईच्या घरावर वन विभागाची धाड, वन्यजीवांच्या शिकारीचं घबाड सापडलं, धारदार शस्त्र जाळीसह आढळलं बरंच काही. भाजपचा पदाधिकारी आणि आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेल्या सतीश भोसले उर्फ खोक्याभाई यांनी शिरूर गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाल्याने मोठी खळबळ उडाली होती. त्यानंतर त्याचे नवनवीन कारनामे रोजच उघडकीस येत आहेत. तर सतीश भोसले उर्फ खोक्याने शेकडो वन्यजीव, हरिण, काळवीट, ससे, मोरांची शिकार केली असल्याचा गंभीर आरोप वन्यजीव प्रेमींनी केला होता. आता या प्रकरणात मोठी अपडेट समोर येते आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरी वन विभागाने छापा टाकला. यात वन विभागाला वन्यजीवांच्या शिकारीचे घबाड सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. बीडच्या शिरूर तालुक्यातील बावी या गावातील डोंगर परिसरामध्ये मोठा हरणांचा कळप असून या कळपाला संपवण्याचं काम सतीश उर्फ खोक्या भोसले आणि त्याच्या गँगने केल्याचा आरोप करण्यात आला होता. बावी गावातील ढाकणे यांच्या शेतीलगत असलेला डोंगर आणि या डोंगरात हरिण पाणी पिण्यासाठी आणि चारा खाण्यासाठी येत होते. मात्र त्याच हरणांना पकडण्यासाठी आणि त्यांची शिकार करण्यासाठी सतीश भोसले आणि त्याची गँग जाळी लावत होती. या गँगला ही जाळी लावू नका म्हणून मज्जाव केल्यानंतर तशी सूचना करणाऱ्यांना मारहाण करण्यात आली होती. Bureau report, S B N Marathi, Bavi.